नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळेच्या वर्गात आले पावसाचे पाणी, मुलांची होते गैरसोय. सडक अर्जुनी येथील जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळेत चक्क पावसाचे पाणी जात असून मुलांची चांगलीच गैरसोय होत आहे. हा प्रकार बघून विद्यार्थी, मुलांचे पालक यांनी संताप व्यक्त केला आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एक ते चार वर्ग आहेत. जिल्हा परिषद शाळेत शाळा उघडण्याच्या वेळेस वरील दोन्ही वर्गात पावसाचे पाणी साचल्याने गावकऱ्यासह शालेय व्यवस्थापन समितीने चांगलाच संताप व्यक्त केला आहे. जिल्ह्यात झालेल्या पावसाने सडक अर्जुनी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील दोन वर्गात पावसाचे पाणी शिरल्याने शनिवारी सकाळी शाळा सुरू होण्याच्या वेळेस हा प्रकार उघडकीस आला आहे. शाळा उघडल्यानंतर पालक मुलांना वर्गात सोडले असताना शाळेच्या वर्गखोलीत पाणी साचला असताना दिसले. शालेय मुलांना याबद्दल विचारणा केली असता मुले म्हणाली, आता आम्हाला वॉशिंग मशीन सुरू करावी लागेल. आणि मुलांनी आपली वॉशिंग मशीन सुरू केली. बघतो तर काय की एक मुलगा गुंडाळलेल्या पोतीवर बसतो तर दुसरा मुलगा त्याला ओढत नेतो. आणि अशा प्रकारे मुले मेक इन इंडिया आणि डिजिटल इंडियाद्वारे वर्गातील पाणी वर्गाबाहेर काढत असतात. प्राप्त माहितीनुसार सांगायचे म्हणजे काही महिन्यापूर्वीच शाळेच्या इमारत दुरुस्तीकरिता निपायो द्वारा सन दोन हजार तेवीस चोवीसला अंदाजे चार लाख रुपयाचे काम केले गेले असल्याचे फलक शाळेच्या आवारात लावले गेले असून ते काम पंधरा तीन दोन हजार चोवीसला पूर्ण झाले आहे. वर्गात पाणी शिरल्याने मुलांची चांगलीच गैरसोय होत असून शाळा समितीचे अध्यक्ष संजय प्रधान आणि पालकवर्ग यांनी यावर उपाययोजना करण्यात यावी अशी संबंधित विभागाला विनंती केली आहे. अच्छा, अं, काय ना बाबू तुझा?
अर्णव अजय यादव.
कोणत्या वर्गामध्ये आहेस?
चौथं.
चौथ्या वर्गामध्ये. तर मग आता मग तुमच्या वर्गामध्ये पाणी येते तर मग तुम्ही बसता कसे?
आम्ही पाणी काढतून मग नाही का त्या तिकडे येतो.
म्हणजे कसं कसे पाणी काढता, का करता तुम्ही?
बाहेर. आम्ही आमचा आमचा कोच आहे तर आम्ही त्याला ढकलून ढकलून आमचा बाल्टीत टाकतो तो पाणी, मग नाही का तिकडे जाऊन फेकतो.
हं. आता आम्ही आलो, तू म्हटलास का म्हणजे आता पाणी आला, आता वॉशिंग मशीन सुरू करायची आहे. म्हणजे काय, कोणती वॉशिंग मशीन थोडं सांगशील का? कसा करता, कसा?
वरती आता आम्ही ना आत्ता इथून नेलं ना तो.
वो होता है ऐसे रखते और ऐसे खींचते हैं, फिर वो पूरा पानी चले जाते और बाहर फेंकते।
अच्छा. अच्छा.
पाणी एवढं भरलं राहते सर, कमीत कमी हो कमीत कमी तीन चार इंची पाणी भरलेलं राहते. त्यामुळे कसं रोगराई पसरू शकते. आणि इथं बघितले तुम्ही, अत्यंत दुरावस्था ही शाळेची. ही शाळा, ह्या शाळेतून कितीतरी आमदार, कितीतरी नगरसेवक ह्या शाळेमध्ये जनरली कसं आहे, सर्वसामान्य गरीब माणसाचा मुलगा शिकते. ह्या शाळेमध्ये कुणी एकही श्रीमंताचा मुलगा नाही शिकत. म्हणून ह्या ह्या गावची नगरपंचायत, ह्या गावचे लोक, आणि कसं आहे, इथं रोजंदारीवाल्यांचे मुलं जास्त शिकतात आणि त्यांच्याकडे बिचाऱ्यांकडे वेळ नाही आहे. वेळ नसल्यामुळे ते शाळेकडे कुणी येत नाही, कुणी बघत नाही, कुणी काही नाही, म्हणून ह्या शाळेची दुरावस्था आहे.